बरं, काय आपलं?
5 वर्ष झालं कोपरला गुळ आहे, कुठला विमा नाही.
हां
काल परवा इथं यादी लागली, त्याचं काही नाही.
हां
ते आमदार कशा करता असते? लोकप्रतिनिधी आहे काय? मग त्याने काही व्यवस्था करावं का?
जो अंतरवालीन शेवटचा आदेश येईल, लोहा तालुक्यातील मराठा बांधव जे आहेत, शेवटच्या क्षणाला जो दादांचा आदेश येईल त्या आदेशावर आम्ही चालणारे माणसं आहेत.
बरं. हां
तर सगळे सध्याच्या कंडिशनला चांगले आहेत, पण जे पाटलाचा आदेश येईल त्याच्यावर आमचं ठाम राहील.
बरं,
भाजपला सोडून वार आहे.
भाजपला सोडून वार आहे. भाजपला का?
नेतृत्व म्हणजे तर असं आहे, आमच्या गावामध्ये बघा सरासरी ह्यावेळेस जरांगे फॅक्टरच चालणार.
वन नेशन वन इलेक्शन सध्या देशामध्ये हा विधायक, हा प्रस्ताव गाजत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणूक एक मतदान ही योजना अंमलात आणण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. यावर विरोधकांचे आक्षेप आहेत. वेगवेगळे विचार विनिमय, वेगवेगळे नेत्यांचे मत आहेत. काही दिवसातच महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. या कायद्यामुळे मग आता कसं होईल असं संभ्रम सर्वसामान्य जनतेमध्ये पडलेला आहे. सर्वसामान्य जनता या विषयाकडे व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकडे कसं बघते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे जाणून घेऊयात आपण. आपण आहोत लोहा मतदारसंघातील रिसनगाव या गावामध्ये. गावातल्या मुख्य चौकामध्ये गावातील प्रमुख ज्येष्ठ नागरिक इथे बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून. काय नाव आहे तुमचं?
गुलाबचांद साहेब.
अच्छा, काय करता व्यवसाय?
मजुरी.
मजुरी. बरोबर. आता बरंच तुमचं वय झालेलं आहे, अनेक जणांना तुम्ही मतदान केलं असतील. काय आहे आपल्या गावातला विकास झाला की नाही गावामध्ये, रिसनगावमध्ये?
काय नाही हो, करू दबा दबा करा विकास आता.
बरं, आमदार कोण आहेत आपले माहीत आहे का?
शिंदे शिंदे.
शिंदे. कसं आहे काम त्यांचं?
बरं आहे.
बरं आहे. आता येतील का पुन्हा निवडून शिंदे?
ते काय सांगता येईल का पुढचं, काय सांगायचं जनतेचं,
बरं.
जनतेच्या मनावर आहे.
काय वातावरण गावामध्ये, काय म्हणतात आता तुम्ही इथं बसता, तुमचे मित्र आहेत, जुने माणसं आहेत, चर्चा होत असते तुमची, राजकारणाबद्दल काय चर्चा होते?
कसं आहे काय चर्चा नाही, काय नाही, कोणाच्या मनावर कोण कोणाचं ऐकत नाही, काय नाही, ज्याचं ते मनानं काय करायचे करतात, कोणाचं ऐकून कोणी चालणार.
बरं, कोणीच ना. काय नाव आहे तुमचं?
आमचं बापूराव.
बापूराव. किती आहे वय तुमचं?
60च्या पुढे.
60च्या पुढे आहे. पैसे भेटतात वयोवृद्धाचे?
नाही, काही नाही.
भेटत नाहीत. बरं, शेती आहे की नाही?
शेती आहे हो थोडी.
पैसे येतात की नाही PM किसानचे 2000 रुपये?
नाही,
ते बी आहे ना. बरं बरं, अनेक जणांना तुम्ही मतदान केलं, आता निवडणुका यायलेत विधानसभेच्या, आपल्याला आमदार निवडायचं आहे पुन्हा एकदा.
काही नाही.
आता काय बरं गावामध्ये वातावरण काय म्हणते जनता? आता बसला तुम्ही, जुने सहकारी, जुने मित्र तुमचे, कोणाला करायचं आमदार?
सगळे रोकडायचं आपल्याला काय.
तुम्हाला कोण सांगतो बा आता कोणाला मतदान करायचं? गावातला एखादी मोठा माणूस सांगतो, सरपंच सांगतो.
कोणी अजून काही चळवळ नाही.
अजून कुठं जाहीर केलं नाही.
ए अरे मतदान करायचं सांगायचं काय, दुसरं काय फाशी आहे का इथं?
हां, नाही ना, काय नाही.
हां, मी तेच म्हणलो, कसं आहे काम, कसं आहे काय नाही. तुमचं नाव काय?
माझं सखाराम तिकोटे.
तिकडे साहेब, कसं आहे परिस्थिती गावामध्ये, काय वातावरण आहे?
काय नाही, शांत आहे वातावरण.
शांत आहे.
हा.
मग शांत बसल्या तुम्ही निवांत आता.
हा, मग शांतच काय नाही, काय नाही.
काय होती तुमची गप्पा, चर्चा कशावर होती?
हे कसं काम करा, ढोरं वळायला जा, ही यांचं काय चर्चा आहे?
हां हां, दुसरी चर्चा राजकारणाची होती की नाही चर्चा?
कामाचं बोला.
नाही ना, होत आम्हाला ऐकू बी आहे ना.
बरं, आमदार कोण आहेत आपले?
आता काय गं पोरायला माहिती, आम्हाला काय माहिती,
शिंदे शिंदे साहेब
काहीच माहित नाही.
काय माहिती.
शिंदे आहेत.
हा हा
आता द्यायचं की नाही निवडून त्यांना, का बदलायचं?
काय बदलीतच वाटायला हो.
बदलितात वाटायले. बरं, बदलायचं काय?
वाटायला नाही, बदलायचंय,
बदलायचे.
हा.
डायरेक्ट बदलायचंय.
काय रोकटोक रोकटोक बोलायला मामा तुम्ही. काय नाव आपलं?
पवार बापूराव नारायण.
बरं, काय आपलं?
5 वर्ष झालं कोपरला गुळ आहे, कुठला विमा नाही.
हां
काल परवा इथं यादी लागली, त्याचं काही नाही.
हां
ते आमदार कशा करता असते? लोकप्रतिनिधी आहे काय? मग त्याने काही व्यवस्था करावं का पब्लिकची?
बरं, विमा भेटला नाही तुम्हाला?
विमा नाही. आता हे दुष्काळीची यादी लागली, त्या 5,000 ह्याची वाढ दिवाळीची, ते बी नाही.
हां,
आज 19 पासून विमा नाही मला. चाराने द्यायचे आणि बाराने द्यायला, पारा कुठं द्यायला का आहे कशाचं? ही कामं अशी असतात काय? काय त्या कुठे माणूस 3,000नं मतदान घेतलं तर लोकांना 35, 32, 25 हजारापर्यंत विमाला हेक्टरी. इथला कुठं गेला? हे काय भारताच्या बाहेर आहे का महाराष्ट्राच्या बाहेर आहे? कामं करायला पाहिजे नाही ना. मग काम करणं गेलं त्यांना बदलावं लागेल की नाही? बदलावंच लागेल बिलकुल.
बदल करणार. कोण वाटते आता चेहरा चांगला?
आता चेहरा सध्या नवा करायचा, एकनाथ दादा, उद्धव ठाकरेचा माणूस, त्याच्या पुढे आम्हाला काही सुधरत नाही.
एकनाथ दादाला करायचं.
हां बिलकुल.
काय नाव आहे तुमचं मामा? सुधार ना.
मला काय समजत नाही.
बरं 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 बरं, तुमचं नाव काय?
मला काय सुचना बोलायचं, काय सुधारायचं?
तुम्हाला सगळं सुधारायला येणार आता, बोलायचं काय सुधारणार. काय नाव आहे तुमचं?
शिवाजी मल्हारराव नाईक.
नाईक. मग तुम्ही मानकरी का याचे माळेगावच्या? हां, तुमच्या कार्यक्रमाला आल तुम्ही.
माळेगावच्या.
इथून पालखी जाते ना माळेगावच्या टायमाला, इथं आल तुम्ही.
हां, इथं आलता मग.
हो, चांगलं, तुम्हाला मोठं मान आहे.
ओके,
बरं, तुम्हाला काही शासनातर्फे काही भेटलं की नाही मानकरीमध्ये? तिथं एक तुमचं हे बांधलेलं आहे, निवासस्थान बांधलं, तुमची नोंद झालेली आहे यावेळेस.
मिळालं झाले.
बरं, काय वाटतंय सरकारबद्दल आपल्या महाराष्ट्रामध्ये आता मुख्यमंत्री कोण व्हावं?
मुख्यमंत्री आता कान आपल्या हातची गोष्ट आहे ती.
आता तुम्ही मतदार आहात, एक एक मतदानाचा अधिकार आहे सगळ्यांना.
तसं नाही हो, आता सगळ्याच्या ह्याच्यावर राहिलं की आपल्या मनावर एकट्या.
तुम्हाला तुमचं मन काय म्हणते, सर्वसामान्य जनतेचं कौल काय आहे, तुमचं मन काय म्हणते, कोण व्हावं ही महाराष्ट्राचं भलं करू शकते?
मुख्यमंत्री असा म्हणलं तर काय काय मुख्यमंत्री आता आमदार ज्या जे येईल ते होईल की आता.
हो, तो कोण होईल आपला आमदार? कोण होईल?
आमचा आमदार होईल एकटाच दादा.
एकनाथ दादाच होईल. विद्यमान नको काय?
ना
विद्यमान. बरं
शिंदे नको ना कोणचे नको.
बरं, सरकार कोणतं चांगलं आहे?
हा सरकार याचं
सरकार कोणाचं चांगलं आहे? बीजेपीचं, युतीचं की आघाडीचं?
युती याचे जरा चांगले होतं युतीचं.
युतीचं एकनाथ दादा ते आघाडीचे आहेत.
आघाडीचे कुठं ह्याचे आहेत की काँग्रेसचे ते तिघाची आघाडी आहे की ती
एकनाथ दादा ती आघाडी आहे.
आघाडी आघाडीचेच की मग
आघाडी आघाडी हां, महाविकास आघाडीचे आहेत.
उद्धव ठाकरे होईल मुख्यमंत्री, कोणी होईल त्याच्यात का.
उद्धव ठाकरेच होईल. बरं. अनेक अनेक जण आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय नाव आहे वडील?
विठ्ठल बाजीराव पवार.
बरं पवार साहेब, काय सांगताल मग, कशी आहे गावाची परिस्थिती?
परिस्थिती सध्या बरी आहे.
हां,
बघू तर जनतेचा कौल काय होते ते.
ते जनतेचा कौलच बघायला आले आम्ही.
जनतेचा कौल सध्या एकनाथ दादा आहेत, पण आम्ही जरांगे पाटलाची माणसं आहेत.
हां,
विशेष म्हणजे कसं जरांगे फॅक्टर या बाहेरला पण होणार आहे.
बरं. मग आता जरांगे पाटलाची काय भूमिका राहणार आहे, कसं आहे?
जरांगे पाटलाची भूमिका मराठा समाजाला जे आत्तापर्यंत आरक्षणापासून या लोकांनी दूर ठेवलेलं आहे.
हम्म.
मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं तमाम मराठी बांधवांना की पश्चिम महाराष्ट्रातला, विदर्भातला सर्व जे आहेत, कोकणातला मराठा समाज जे आहे तो समाज OBCमध्ये चालतो.
हम्म. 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 हम्म.
फक्त आणि फक्त मराठवाड्यातले हे 7-8 जिल्हे आहेत, हेच का मराठे OBCमध्ये चालत नाहीत?
त्यांच्या आंदोलनामुळं अनेक फायदे झालेत.
हे राजकारण
अनेक जणांच्या म्हणजे त्या हैदराबाद गॅजेट, निजामाच्या गॅजेटमध्ये कुणबी नोंदी भेटल्यात, अनेक जणांनी प्रमाणपत्र काढलेलं आहे.
त्याच्यामुळं मराठा समाज जो गोरगरीब आहे त्याचा भरपूर फायदा झालेला आहे. त्याचा एकाच माणसाला श्रेय जातं आहे, ते मनोज दादाला. हे जे
आता मनोज जरांगे पाटलांना अनेक जण आपल्या मतदारसंघातलं सांगतो, अनेक जण जाऊन भेटतात आणि ते म्हणतात की ते आम्हाला समर्थन देणार आहे. मग आता ते मनोज जरांगेंना मानणारा जे वर्ग आहे ते कसं कळाल की आता हे कोणतं खरं माणूस आहे मनोज जरांगे?
नाही नाही, ते सांगतात ना, माणूस सांगतात ना.
जो आंतरवालीन शेवटचा आदेश येईल, Loha तालुक्यातील मराठा बांधव जे आहेत शेवटच्या क्षणाला जो दादांचा आदेश येईल त्या आदेशावर आम्ही चालणारे माणसं आहेत.
बरं. हां. हम्म. बरं. मनोज जरांगेचा आदेश सर आंखों पे.
हां सर.
बरं, काय नाव आहे तुमचं?
जयवंत पवार.
पवार. सगळे पवार फॅमिली जास्त भेटायला इथं.
पवार भरपूर आहेत ना गावात.
बरं. मग काय आता मतदारसंघात वातावरण काय आहे आपल्या?
सध्या वातावरण बरं आहे, पण आमचा जी एकच आदेश आहे, जे दादा सांगतील तिकडे एक जरांगे पाटला.
हं. हं. तुम्हाला काय वाटतं? दादा तर सांगतील, तुम्हाला व्यक्तिगत काय वाटते की हे माणूस चांगला आहे, आपल्या मतदारसंघाचा विकास करू शकतोय?
माणसं तर सगळे सध्याच्या कंडिशनला चांगले आहेत, पण जे पाटलाचा आदेश येईल त्याच्यावर आमचं ठाम राहील.
बरं.
आता सध्याच्या मतदारसंघात सगळे माणसं चांगले आहेत, पण आमचा एकच विषय आहे, जरांगे पाटील जे सांगतील, जरांगे पाटील ज्याला म्हणतील,
हं. या की, लय दूर चालल्या तुम्ही, या की इकडे,
बोला बोला, मी मागा
जे आदेश येईल
या इकडे तुम्ही.
मला काही कळणार हो,
त्यांच्याकडेच होईल.
सगळं कळतंय तुम्हाला, सगळं कळायलंय.
मला काहीच कळणार.
काय नाव आहे तुमचं?
रामकिशन पवार आहे,
बरं, कुठं निघाल त्या?
लयाला जाते.
काय काम आहे?
काय असंच लागतं औषध आणणं, काही फवारा आहे बरे पाणी ना ठोकलं खूप.
चांगली आहे की शेती? कशी आहे परिस्थिती गावातले? काय वारं कोणाचं आहे?
वार भाजपला सोडून वार आहे.
भाजपला सोडून वार आहे.
हा, भाजप समजायला बार 2-3 वर्ष झाला आम्हाला विमाच नाही.
भाजपला का सोडले? भाजपचं काय आहे? आमदार शेकापचा आमदार आहे आपलं.
अहो चकपरच्याचा असला तर खासदार भाजपचा होता ना नांदेडला.
आपण लातूरला आहे.
हो, असलं तरी त्याला काही कवर करावं लागेल की इथं आमदारकीला याचं म्हणजे मग उभा राहिला तर नुसतं याचं काय.
कोणाला यायचं आमदारकीला?
हो, कोणी बी झाला तर आमदारकीलाच उभा राहिला याचं.
बरं.
हे जनता मराली गेला, इमा नाही फिमा नाही, काही नाही, दुष्काळ नाही.
हां.
हा,
अच्छा.
आता बघा तुम्हाला सांगतो, हे पोरं जे म्हणालेत तेच माणूस निवडून येईल आमदारकीला, हे एकनाथ दादा.
हां. मग हे गेल्या वेळेस जरांगे पाटलानं म्हणलेत की ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांना असं पाडा, पण त्यांनी असं कोणाला म्हणलं नाही की तुम्ही ह्याला निवडून द्या म्हणून.
हां हां हां
पण तुम्ही जेवढं जरांगे समर्थक होते त्यांनी महाविकास आघाडीलाच मतदान केलं आणि
हो की मग त्या तिन्हीलाच करायचं. हे नाही भाजप नाही चांगलं, ते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि ते काँग्रेस, हे ह्या सरकारला द्यायचं आहे असं एक इच्छा आहे
हां बरं, हे
महाविकास
समजायची.
महाविकास
आघाडीमधून जे
हां, ते
आघाडीला.
उमेदवार राहील
हां
भाजपचं काहीच नाव काढू नका आमच्या.
त्याला मतदान नाही, मग कोणताही राहू दे, काँग्रेस राहो,
बरं, काय नाव आहे मित्रा तुझं?
गंगाधर पवार,
राष्ट्रवादी राहो.
बरं, काय करता व्यवसाय तुम्ही?
किराणा दुकान आहे,
किराणा दुकान ती आपलीच आहे?
दुर्गेश किराणा.
दुर्गेश पाटील. गावातल्या मुख्य चौकात दुकान आहे तुमची. अनेक गावातले लोक येतात, पुडी काडी काही घेत असते आणि गप्पा होत असतात. काय गप्पा मारतात बरं राजकारणाविषयी?
काय नाही सर, मराठा समाज जे आहे ते टोटल जरांगे पाटील म्हणताल ते दगड जरी त्यांनी उभा केला तरी त्यांना मतदान करणार आम्ही.
हम्म. हम्म.
म्हणजे मराठाच राहावं असं काही नाही,
म्हणजे जरांगे पाटलाची जी हवा आहे, वार आहे, कायम आहे, ओसरली नाही.
हो सर, काहीच नाही सर, कारण ते आमच्या लेकरासाठी करले
त्याच्यात काही कमी नाही.
बरं, इथं काही झालं की नाही बरं ओबीसी विरुद्ध जमा असं काही?
सर.
ओबीसी समाज आहे
वैयक्तिक लेवलला काही नाही सर, आहे ओबीसी भरपूर समाज आहे, ग्राउंड लेवलला काही नाही,
ग्राउंड लेवलला काही नाही. तसं जे नेते भांडून घ्यायलेत वरी ते त्यांचा वेगळा विषय, गावविषय काही नाही.
ते वरच्या लेवलला हो काहीच नाही.
बरं, आता हे लोकसभेला कसं झालं मतदान आपल्याला? कोणाला जास्त होतं मतदान गावामध्ये?
लोकसभेला काँग्रेसला पडला असा सर, पण फक्त भाजपला विरोध, कारण वरील फडणवीसमुळं.
नाही, ते काँग्रेसला मतदान पडलं लोकसभेला जास्त आपल्या गावातून.
हो हो हो.
बरं.
सीट आली ना काय भाजप
मग
काँग्रेस काय आवडता पक्ष नाही, पण भाजप नाराजीमुळं त्याला पडलं समजा मतदान पर्याय म्हणून.
बरं बरं, पर्याय म्हणून. परत काँग्रेस सोडून जर तिसरा पर्याय उभा राहिला तर त्याच्यासोबत जाणार का मराठा समाज?
नाही सर, जरांगे पाटील जे म्हणते त्यालाच, दुसरा कोणताच नेता सुद्धा लायक नाही सर.
गेल्या वेळेस जरांगे पाटलांना कुठं सांगितलं की तुम्ही ह्यांना मतदान करा त्यांना, ह्यांनी असं म्हटलं आपल्याला जे विरोध केले त्यांना विरोध करा.
नाही ना सांगितलं. हां, मग सर जे प्रमुख ठराविक विरोध करणार होते त्यांच्या विरोधातच मतदान केलं, जे प्रभावी नेतृत्व आहे, कारण त्याला पाडण्यासाठी.
हम्म.
म्हणजे विशेष म्हणून काँग्रेस किंवा राष्ट्रवादीसाठी नाही.
हम्म. आपल्या मतदारसंघात काय राहील बरं वातावरण? कोण राहील उमेदवार?
सांगितलं ना सर,
उमेदवार कोण राहील जरांगे पाटलाचं? तुम्हाला काय वाटतं?
काय सांगतात नाही सध्या.
कोणी संपर्क केला का तुम्हाला की
पुरुषोत्तमचं आमच्या सोबत चर्चा आहे समजा, म्हणजे आमचे लोक हां त्यांना भेटेल असं वाटतंय.
पुरुषोत्तम म्हणजे असं म्हणतात की असं वाटतंय मराठा जे आता समजा काम करणारे आहेत,
आणि त्यांना भेटलं तरच सक्सेस होईल असं आम्हाला वाटतं वैयक्तिक, कारण ते राजकीय पार्श्वभूमी आहे.
तुम्हालाही पण वाटतंय. हम्म.
आणि पुन्हा
मग आता तुम्हाला असं वाटतंय का फक्त मराठ्यावरच आमदार निवडून येईल?
ये ना, ये ना,
नाही ना सर, नाही ना सर,
मग काय करावं लागेल त्यासाठी?
त्याला माणसं लागतात ना, साखळी लागते.
नाही ना सर, इतर मतदान येणार आहे ना त्यांना. म्हणजे तुम्ही
नाही, आता तुम्ही मला सांगा, जसं तुम्ही आता मराठा मराठा म्हणता तर मराठा समाज एका बाजूला गेला, पण ते तुम्ही एका बाजूला जात असाल म्हणून ओबीसी समाज दुसऱ्या बाजूला जाईल ना?
नाही ना सर, ओबीसी म्हणून फक्त मोजक्या 2-4 जाती आहेत, बाकी तर लहान सहान समाज जे आहे ते सगळ्याला
हम्म.
बारक्याला काही गरज नाही ओबीसीला, बारक्याला
मिळून मिसळूनच आहे समजा.
हम्म.
काही आहेत एक दोन जाती
ओबीसी नंतरच
म्हणजे
करतात की
नाव पडले सर.
लोहा कंधारमध्ये पुन्हा एकदा जरांगे फॅक्टर पाहायला मिळेल असं काही जणांचं म्हणणं आहे.
काम, जाऊ द्या की.
काय नाव आहे तुमचं?
अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. मित्रा, काय नाव आहे तुझं?
येरी मोकळं बोलतो.
इकडे ये ना, इकडे. नाव काय आहे तुझं? अच्छा, काय करतोस तू? फोन आला तुला? फोन प्रायव्हेट जॉब आहे का?
सध्या प्रायव्हेट जॉब आहे.
बरोबर. काय आहे वातावरण गावामध्ये, काय म्हणतात लोक, काय नाही?
जरांगे फॅक्टरी आहे सध्या.
आता हे विधानसभेला जरांगे फॅक्टर चालणार.
हो, चालेल.
बरं, आणि समजा जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले स्वतंत्र, मग ते कसे निवडून येतील फक्त मराठ्यावर?
दोन तीनच आहे ना OBCमध्ये, ते तर विरोध करणार, बाकीचे तर आमच्या
मराठ्यामध्ये बी आहे ना, आता जेवढे उमेदवार आहेत सगळे मराठाच आहेत आपल्या मतदारसंघात.
आहे. ते जरांगे फॅक्टरच आहे ना, जरांगे जे सांगतील तेच होणार आहे.
तेच होणार काय?
हो.
बरं, काय मित्रा, काय चाललंय, काय नाव आहे? ये इकडे ये बघ. अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मित्र सांगाले तुमचे, बोला म्हणायत, बोला की काय नाव आहे?
माझं नाव किशनराव तुकाराम पवार.
पवार. पवार फॅमिली मोठी दिसायली चव्हाण.
हां,
बरं, काय वातावरण गावामध्ये?
गावात वातावरण भाजपला नाराज आहेत लोक.
भाजपलाच नाराज आहेत की मग आता ते अजित पवार आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना आहे, एकनाथ दादा,
हो, मग अजित पवार नाही ते, नाही नाही, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हे जे हां हे पोषक वातावरण आहे हे आमच्या.
महाविकास आघाडीला समजा पोषक वातावरण आहे. मुख्यमंत्री कोण व्हावं आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये?
आता तेच ते जागा ज्याच्या जास्त येईल त्याचं ठरलं ते.
बरं, ते आता जे वन नेशन वन इलेक्शन, एक देश एक निवडणूक म्हणून काय भाजप सरकारनं विधायक आणलं, काय वाटतं तुम्हाला? काही अभ्यास आहे त्याच्यावर?
नाही, काहीच वाटत नाही. ते नाही, ते नुसत्या गोड बोलणं आणि नुसत्या थापा आहेत.
फायद्याचं आहे की नुकसान आहे ते?
काय नुकसान आहे ते.
नुकसान आहे.
शेतकऱ्यासाठी नुकसान आहे साहेब, भाव नाही कापसाला, सोयाबीनला भाव नाही, शेतकरी गरीब होऊन गेला.
हां, हे शेतकऱ्याचं नाव घेण्यात शेतकऱ्याला काही इमा नाही, इमा नाही, मजुराला कोणतंही काम नाही, कोणते काही पैसा नाही, काहीच नाही. फक्त आता हे सरकारचं जरांगेले जे
भाजपनं तर शेतकऱ्यासाठी लय केलं म्हणतात, 2000 यायलेत,
ते म्हणतात
हा, 2000 याले तर आमचे माल आता लाख लाख रुपये गेले आमचे कापसात.
योजना एवढे आहेत की त्या कागद
ते त्याने जरी काही जरी सांगितले तर नुसत्या अफवा आहेत त्या, एक बी अंमलात नाही.
बरं, अंमलात नाही. काय होईल आपल्या मतदारसंघात, कोण होईल आमदार, काय वाटते?
आमदार आता हेच होते उद्धव ठाकरेचे.
कोण? शिवसेनेचं होईल.
हो.
अनेक जण आहेत, कुठं निघालाय ट्रॅक्टर घेऊन? काय नाव आहे?
सरपंच आहेत ते, सरपंचात घ्या बोलणं.
सरपंच आहेत काय? वा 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 वा, आपल्याला विद्यमान सरपंच आहेत, रिसनगाव गावाचे विद्यमान सरपंच भेटलेले आहेत.
हा, विद्यमान सरपंच.
ट्रॅक्टरवर बसून निघाल्या, कुठं निघाला ट्रॅक्टर आपलं?
कुठं बसला इथं समाधान या खालीच बस.
बरं बरं, बसा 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 बसा. काय आता तुम्ही गावाचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही एका गावाचं नेतृत्व करता, मतदारसंघाचं कोण करावं नेतृत्व, तुमचं व्यक्तिगत मत काय?
आता वैयक्तिक मत नेतृत्व म्हणजे तर असं आहे, आमच्या गावामध्ये बघा सरासरी ह्यावेळेस जरांगे फॅक्टरच चालणार.
जरांगे पाटील. इथले जे OBC आहेत त्यांच्या विरोधात जाणार ना,
नाही नाही, जाणार नाहीत. OBC बांधव हे आमच्यासोबतच राहणार राहणार.
सोबत राहणार.
आता काही जाणार पण त्याच्या
आता जरांगे फॅक्टर आहे, मग जरांगेंनी जरा लोकसभेमध्ये जसं म्हटलं होतं की जे विद्यमान सरकार आहे त्यांना पाडा आणि दुसऱ्यांना आणा. मग आता तसंच होणार का? महाविकास आघाडीचं मतदान पडणार का आता पुन्हा मराठ्यांचं?
हो, महाविकास आघाडीकडेच जाणार मतदान.
मग आता महाविकास आघाडीमध्ये पण
महाविकास आघाडीमध्ये जे दादाचा जे निर्णय येईल त्याच्यावर जास्त
दोन चार माणसं ते पण इच्छुक आहेत महाविकास आघाडीमध्ये. तुम्हाला माहित आहे, आता तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला अनेक जण कॉन्टॅक्ट करत असतील, बोलत असतील, संपर्कात असतील, कारण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. तुम्हाला काय वाटतंय व्यक्तिगत मत? मराठाचं आता उमेदवारी मराठाच आहेत.
हो.
तुम्हाला काय वाटतं की हा माणूस मतदारसंघासाठी पोषक आहे, आमदार झाला तर मतदारसंघाचा विकास होईल, तुमच्या रिसनगावचा विकास होईल?
नाही, विकास तर आम्हाला सगळे आता हेच आहे, सारखेच आहेत, त्याच्या व्यक्ती काही नाही. पण जे आमचे आता समजा बांधवाच्या जे भावना आहेत व त्याच्यातल्या त्याच्यात ओबीसी समाज आमच्यासोबतच आहे, तेवढं म्हणजे राहतात असं थोडं वैयक्तिक पण सरासरी सोबतच. त्याच्यासाठी जे आता दादाचा जे निर्णय होईल त्याच्यावरच आमच्या गावात जास्त.
जरांगे पाटलांचा अंतिम निर्णय असंही त्यांचं म्हणणं आहे. अनेक जण आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव आहे तुमचं? नाव तर सांगा की. नाव काय आहे तुमचं? आपण रिसनगाव येथे उपस्थित आहोत. सर्वसामान्याचे मत काय हे जाणून घेण्याचा आपला हा उद्देश होता. मी फेरोज मनियार, आपण पाहत होतात दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र वेदांत कोंडावार. रिसनगाव, Loha, Nanded.